श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
थांबा थांबा, बघते मी.
24 जुलै या दिवशी आहे संकष्टी चतुर्थी. या दिवशी आईनं आपल्या मुलांसाठी हा 21 दुर्वांचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. बघा, संकष्टी चतुर्थी ही दर महिन्यात येत असते. संकष्टी तिथी ही गणपती बाप्पांना समर्पित अशी आहे. तर बुधवार या दिवशी आहे संकष्टी चतुर्थी. तर बुधवारी संकष्टीला चंद्रोदय हा 9:48 असणार आहे. तुम्ही जर या दिवशी व्रत करणार असाल तर या वेळेनंतर म्हणजेच चंद्रोदयाच्या नंतर चंद्राची पूजा करून व्रत सोडायचं आहे. गणपती हा अधिपती आहे, त्याचबरोबर ही बुद्धीची देवता आहे हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. तर व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दुर्वांचा एक उपाय सांगणार आहे. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. तुमची मुलं अभ्यास करत नसतील किंवा अभ्यासात त्यांचं मन लागत नसेल, त्यांची प्रगती होत नसेल, अभ्यास केलेला त्यांच्या लक्षात राहत नसेल, अगदी तुमची मुलं अगदी लहान वर्गात जरी असो किंवा अगदी मोठी जरी असतील, परीक्षेची तयारी करत असतील तरी तुम्ही हा उपाय करू शकता. त्याचबरोबर हा उपाय आई, वडील, अगदी बहिणीने केला ना तरी चालणार आहे. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. तर काय उपाय आहे तो जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर बघा, गणपतीला दुर्वा ह्या अतिशय प्रिय आहेत. म्हणजेच देवाला बघा, आपण देव आपण अर्पण केलेल्या फळाने फुलाने देखील प्रसन्न होतात. फक्त आपण जे अर्पण करताना आपल्या मनातील भाव अतिशय श्रद्धेने आणि विश्वासाचा असावा. बघा, दर महिन्यातल्या संकष्टी चतुर्थीला अनेक जण हे आवर्जून मोदक बनवतात. मोदक हे गणपतीला अतिशय प्रिय आहेत. मग तुम्ही उकडीचे मोदक असोत किंवा तळणीचे, त्याचबरोबर काहीच नाही ना तर गणपतीला बघा 21 दुर्वांची जोडी आवर्जून अर्पण केली जाते. तर गणपतीला दुर्वा का वाहतात, त्यामागे नक्की काय कारण आहे ते आपण जाणून घेऊया. प्राचीन काळात अनलासूर नावाचा एक राक्षस होता. त्यामुळे स्वर्ग आणि पृथ्वीवरील सर्व लोक हे त्रस्त झाले होते. तो इतका भयंकर होता की ऋषीमुनींसह सामान्य लोकांनाही जिवंत गिळायचा.
या असुरामुळे त्रस्त होऊन देवराज इंद्रासह सर्व देवी देवता आणि ऋषीमुनींसोबत महादेवांकडे प्रार्थना करण्यासाठी पोहोचले. त्या सर्वांनी महादेवाकडे प्रार्थना देखील केली की त्यांनी या राक्षसाचा वध करावा. तेव्हा महादेवांनी सर्व देवी देवता आणि ऋषीमुनींची प्रार्थना ऐकून त्यांनी सांगितलं की अनलासुराचा अंत फक्त गणपतीच करू शकतात. जेव्हा गणेशाने अनलासुराला गिळंकृत केलं तेव्हा त्यांच्या पोटात जळजळ होऊ लागली. अनेक प्रकारचे उपाय करण्यात आले, पण गणेशजींच्या पोटातील जळजळ शांतच होत नव्हती. तेव्हा कश्यप ऋषी यांना एक युक्ती सुचली. त्यांनी दुर्वाच्या 21 गाठी बांधल्या आणि श्री गणेशाला खायला दिल्या. जेव्हा गणेशजी यांनी दुर्वा खाल्ली तेव्हा त्यांच्या पोटातील जळजळ ही शांत झाली. तेव्हा भगवान श्री गणेशाला दुर्वा अर्पित करण्याची परंपरा ही सुरू झाली. गणेशजींच्या पूजेत याचं अतिशय महत्त्व, अतिशय मोठं असं महत्त्व आहे. दुर्वामुळे पोटातील जळजळ तर कमी होतेच, त्याशिवाय अनेक प्रकारच्या आजारांमध्येही यामुळे आराम मिळतो असं देखील म्हटलं जातं. तर या दिवशी दुर्वा नक्कीच अर्पण करायचे आहे. बघा, दुर्वा जेव्हा आपण अर्पण करत असतो, दुर्वा वाहताना देखील नेहमी त्रिदल असलेल्या ह्या वाहायच्या असतात. असं नाही की बघा घेतल्या आणि कशी पण वाहिली, असं चालत नाही. त्रिदल दुर्वांच्या म्हणजेच काय, तर वरची 3 पानं ठेवायची आहे आणि बाकीचं सर्व काढून टाकायचं आहे. असे 3 त्रिदल दुर्वांच्या 21 जुड्यांचे ह्या व्हायच्या असते. तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी काय एक नियम करून ठेवायचा आहे. बघा, काय करायचं आहे, किमान त्या दिवशी तरी चतुर्थीच्या दिवशी आपल्या घरातील गणपतीची मूर्ती असेल, फोटो असेल, जे काही असेल, मूर्ती असेल ना तर तिला अभिषेक नक्कीच घालावा. फोटो असेल तर स्वच्छ कपड्याने पुसून धूप दीप दाखवावा. त्यानंतर किमान गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर एखादं लाल फूल अर्पण करायचं आहे. त्यात जास्वंदाचं फूल असेल तर अतिशय उत्तम, नसेल तर काहीच हरकत नाही, कुठलंही लाल रंगाचं देखील तुम्ही फूल अर्पण करू शकता. त्याचबरोबर गणपती मूर्तीला अभिषेक करताना तुम्हाला बघा, अभिषेक ज्या वेळेस करताय तेव्हा तुम्ही अथर्वशीर्ष आवर्जून म्हणायचं आहे. आणि हे अभिषेक केलेलं जे तीर्थ आहे, ते पाणी जे आहे ते तुम्ही तुमच्या मुलांना प्यायला द्यायचं आहे, कारण आपण त्या मंत्र स्तोत्र म्हटलेलो असतो. त्यानंतर तुम्हाला ही जी मूर्ती आहे ती तांदळाचं आसन देऊन त्यावर ही गणपतीची मूर्ती संकष्टीच्या दिवशी तुम्हाला ठेवायची आहे. थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे, त्यावर हळदी कुंकू व्हायचं आहे आणि त्यावर ही गणपती बाप्पांची तुम्हाला मूर्ती ठेवायची आहे. अतिशय साधी आणि सोपी ही सेवा आहे. त्यानंतर बघा काय करायचं आहे, तुम्हाला तुमच्या 21 त्रिदल दुर्वांची ही जुडी करायची आहे. त्रिदल म्हणजेच काय, 3 पानं ठेवायची आहेत. अशा 21 दुर्वांची एक जुडी तुम्हाला तयार करायची आहे आणि ती गणपतीला अर्पण करायची आहे. अशी ही एक जुडी तुम्ही काय करायचं आहे, देवघरासमोर आसनावर बसायचं आहे. उजव्या हातात ही जुडी घ्यायची आहे. एक वेळा गणपती अथर्वशीर्ष तुम्हाला म्हणायचं आहे. आता बघा, गणपती अथर्वशीर्ष जर तुम्हाला येत नसेल तर अगदीच तुम्ही गणपती स्तोत्र हे तुम्हाला एक वेळा म्हणायचं आहे. अतिशय साधं आणि सोपं हे गणपती स्तोत्र आहे. मग तुम्ही मराठीत जरी म्हटलं तरी देखील चालणार आहे किंवा संस्कृतमध्ये जे कुठलं तुम्हाला येत असेल ना ते म्हणायचं आहे. त्यानंतर 108 वेळा ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे व गणपती बाप्पाला जे काय सांगायचं आहे, तुम्ही ही पूजा कशासाठी करताय, तुमच्या मुलांचा अभ्यास लक्षात राहावा, त्याचबरोबर तुमच्या मुलांच्या अभ्यासात मन लागावं, अगदी जे काही असेल ना मुलांच्या ज्या काही समस्या आहे शिक्षणाविषयीच्या त्या तुम्ही गणपती बाप्पांना सांगायचं आहे, कारण गणपती बाप्पा ही बुद्धीची देवता आहे. तर हे सर्व सांगून झाल्यानंतर हात जोडून प्रार्थना करायची आहे. आता ही जी जोडी आहे ती तुम्ही बघा काय करायचं आहे, तुमच्या देवघरातील मूर्ती किंवा फोटो असेल तिला मुलगा किंवा मुलगी तुम्ही ज्याच्यासाठी ही प्रार्थना केलेली आहे त्यांच्या हाताने ही गणपती बाप्पांच्या चरणाशी अर्पण करायला सांगायचे आहे. अत्यंत प्रभावी अशी ही सेवा आहे. फक्त एकाच संकष्टीला करायचं असं चालणार नाही बघा, किंवा तुम्ही दर संकष्टीला महिन्यातून एक दिवस तुम्हाला उपाय करायचा आहे. तुम्ही अगदी दर संकष्टीला केला ना तर अतिशय उत्तम. बघा, तुम्ही जेव्हा सुरुवात कराल, तुम्ही 4 करा, 5, 7 जेव्हा तुम्ही कराल ना तेव्हा तुमच्या लक्षात येईल तुमच्या मुलामध्ये प्रगती झालेली आहे, तुमच्या मुलाची अभ्यासात प्रगती झालेली आहे, त्याचा अभ्यास जो केलेला आहे तो त्याच्या लक्षात राहत आहे. मुलं तुमची एक पाठी होत आहेत. खरं सांगते, अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. प्रत्येक आईनं आपल्या मुलांसाठी नक्कीच करावा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.